लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटाला मोठा धक्का. लोकसभा निवडणुका तोंडावर असताना ठाकरे गटाचा बडा नेता भाजपामध्ये प्रवेश करणार. हा धक्का ठाकरे गटाला निवडणुकीपूर्वी सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. हा बडा नेता आजच भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याचं सांगितलं जात आहे. परंतु हा बडा नेता कोण असेल याबाबत स्पष्टता नाही. हा नेता उद्धव ठाकरेंचा अतिशय निकटवर्तीय नेता मानला जात आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपात प्रवेश केल्याने भाजपाची लोकसभेसाठी ताकद वाढणार आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांना लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मोठा झटका मानला जात आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपा उद्धव ठाकरे यांची कोंडी करण्याचा प्रयत्न करतंय का, असे राजकीय प्रश्न निर्माण होत आहे. उद्धव ठाकरे या संकटातून कसा मार्ग काढतात हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच राजकीय बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.